कडकडीत थंडीमध्ये गरमागरम सूप असेल तर मज्जाच वेगळी. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पौष्टिक एनर्जी देणारं नाचणी सूप तयार करून घेणार आहोत. बनवायला अगदी सोपा आणि हिवाळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत एनर्जी देणारा हा सूप. यासाठी आपण येथे हिवाळ्यामध्ये ज्याही फ्रेश भाज्या उपलब्ध होतील त्या घेतलेल्या आहे. गाजर, मटार, कांद्याची पात, ओला कांदा, शिमला मिरची, थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण हे सर्व बारीक कट करून घेतलेलं आहे. यानंतर कढईमध्ये 1 चमचा तूप किंवा मग तेल, तुम्हाला जेही आवडत असेल ते घालून यामध्ये 2 लवंग, 1 दालचिनीचे काप आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे. यानंतर आपण यामध्ये लसूण घालूया आणि कट करून घेतलेल्या जेवढ्याही भाज्या आहेत त्या यामध्ये घालूया. येथे फळभाज्यांचाच वापर मी केलेला आहे. ओल्या कांद्याची पात आणि ओला कांदा या सूपमध्ये अतिशय छान लागतो आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये अगदी सहज मार्केटमध्ये या सर्व फळभाज्या उपलब्ध होतात. हाय फ्लेमवर आपण ह्या भाज्या किमान 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. या भाज्या आपल्याला नरम करून मुळीच न घेता फक्त हाय फ्लेमवर 2 मिनिटे तेलामध्ये परतून घेतल्या की यामध्ये आपण किमान 2 ग्लास पाणी घालणार आहोत. बनवायला हा सूप अगदी सोपा आहे, खायला तर अप्रतिम चवीचा लागतो. फक्त 2 चमचे नाचणी पिठापासून आपण हा पौष्टिक सूप तयार करून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा भाजून तयार करून घेतलेली जिरेपूड मी यामध्ये घातली आहे. यामुळे सूपला छान अशी टेस्ट येते. एका बाउलमध्ये आपण 2 चमचे नाचणीचं जे पीठ आहे ते घेतलं आहे आणि याची पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. स्लरी तयार करताना त्यातील संपूर्ण गाठी मोडतील या पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमधील जे पाणी आहे ते उकळी येईपर्यंत ही आपण स्लरी तयार करून घेतलेली आहे. संपूर्ण गाठी मोडलेल्या आहे. आता उकळत्या या मिश्रणामध्ये आपण तयार करून घेतलेली नाचणी पिठाची स्लरी घालणार आहोत. ती मिक्स करताना गॅस कमी करायचा आहे, म्हणजे पिठाच्या जे मिश्रणाच्या गाठी आहेत त्या तयार न होता व्यवस्थित मिश्रण या पाण्यामध्ये मिक्स होईल. लगेचच आपण हे मिश्रण संपूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया.
याच्या गाठी मुळीच न होऊ देता लगेचच हे या पद्धतीने मिक्स झालेलं आहे. गॅस येथे मंद करायचा आहे. यानंतर मिश्रण घट्ट झालेलं आहे. यामध्ये आपण पुन्हा अर्ध ग्लास किंवा मग एक ग्लास, जसं तुम्हाला घट्ट पातळ सूप आवडत असेल त्या पद्धतीने ॲड करून याला किमान आपण मंद आचेवर 2 उकळ्या घेणार आहोत. घरातील लहानपासून मोठ्यांपर्यंत पौष्टिक असं हे सूप सर्वांनाच आवडतं. हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांना भूक लागते, पौष्टिक असं काही खावंसं वाटतं, तर हे झटपट तयार होणारं फक्त 2 चमचे नाचणीचं पीठ घेऊन सूप तयार करून बघा आणि सर्व करा. नक्कीच सर्वांना हे आवडेल. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तयार आहे आपलं गरमागरम पौष्टिक नाचणी सूप. एक वाटी जरी पिलं तर दिवसभर एनर्जी टिकून राहते असं हे पौष्टिक सूप या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपलं गरमागरम नाचणी सूप.